आमची संस्कृती, आमचा अभिमान. मी आदिवासी, माझा स्वाभिमान. आदिम वास्तवादीच म्हणजे आदिवासी. मानलेल्या गुरूंसाठी अंगठा देणारा एकलव्य म्हणजे आदिवासी. राजा शिवबाचे मावळे म्हणजे आदिवासी. अचर्य विरुद्ध पहिला बंड पुकारणारा आद्य क्रांतीवीर राघोजी म्हणजे आदिवासी. सह्याद्रीचे मालक म्हणजे आदिवासी. संस्कृतीचे जनक म्हणजे आदिवासी. कलेचा उत्तम नमुना म्हणजे आदिवासी. पर्यावरणाचे रक्षण करणारा म्हणजे आदिवासी. गरिबीत जगणारा पण मनाचा राजा म्हणजे आदिवासी. जागतिक आदिवासी गौरव दिनाच्या सर्व आदिवासी बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुभाष धोटे, आमदार, राजुरा विधानसभा मतदारसंघ, अरुण भाऊ धोटे, माजी नगराध्यक्ष, राजुरा नगर परिषद.